आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील चला चित्रांची जुळवाजुळव करूया या विषयावर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला अवश्य कळवा. चला आता आजच्या कामाची सुरुवात करूया. तोपर्यंत आपण व्हिडिओ इथेच थांबू. पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. प्रत्येक मातेसमोर ठराविक अंतरावर काही ग्लास ठेवावे. लीडर मातेने 1 2 3 बोलल्यावर सर्व माता एका पायावर उडी मारत त्यांच्या समोर ठेवलेल्या ग्लासच्या बाजूने झिगझॅग मार्गाने चालतील. जी माता सर्वात आधी ठरवलेल्या रेषेपर्यंत पोहोचेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. नांगर होडी बनवणे ही एक मजेदार आणि सर्जनशील क्रिया आहे. या क्रियाकृतीमुळे मुलांमध्ये वैज्ञानिक विचारसरणी विकसित होते. या व्यतिरिक्त त्यांचे निरीक्षण, सर्जनशीलता आणि हातांनी काम करण्याची क्षमता देखील वाढते. या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.